रेसिपी मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बटाटे पोहे करणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार साहित्य हे आता सीझनेबल आपल्याला म मटर येतं आहे, तर ते मी घेतलेत. तर एवढे अर्धी वाटी मटर आहे आणि हे कांदा चिरून घेतला आहे आणि एक पाच सहा मिरच्या आहेत, एक बटाटा आहे जो सालीसकट घेतला आहे आणि एक चमची राई आणि शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि एक चमची हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि हे भिजवलेले पोहे आहेत, ते पाण्यात धुवून आधी भिजवून घ्या एक पाच मिनटं आधी. आता सर्वप्रथम आपल्याला गॅसवर कढई ठेवायचे, त्याच्यामध्ये दोन चमची तेल टाकायचं आहे. दोन ते अडीच चमची तेल घालू शकताय. आणि याच्यामध्ये कढीपत्ता घ्यायचा असतोय, पण कढीपत्ता माझ्याकडे नव्हता म्हणून मी कढीपत्ता घेतला नाही, तुम्ही कढीपत्ता घालू शकताय. आता राई घालायची आहे आणि कढीपत्ता पण घालायचा असतोय, माझ्याकडे नाही म्हणून घातला नाही, तुम्ही घाला. आता राई तडतडल्यानंतर आपल्याला बाकी सगळे जिन्नस घालून घ्यायचे. आता शेंगदाणे घालून घ्या, जरा फिरवून घ्या, गॅस कमी करा. बटाटे घालून घ्या. आता बटाटे शिज लवकर नरम होत नाही, त्यावेळेस बटाटे जरा फिरवून घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला जे हळदीला लागणार, पोह्याला लागणारं जेवढं मीठ आहे ना, त्याच्यातलं थोडं मीठ ह्याच्यात घालायचं, म्हणजे लवकर बटाटे शिजतात. बटाटे घातले की तुम्हाला मीठ घालायला लागेल, हे तेवढं लक्षात ठेवा. आता चांगलं फिरवून घ्या. आता ह्या वेळेस मटार पण घालून घ्या आणि ते सगळं फिरवून घ्या. आता कांदा घालून घ्या आणि कांद्यासोबत मिरच्या पण घालून घ्या. सकाळी जर घाई होत असेल तर तुम्ही टिफिनला मुलांना नाश्ता म्हणून हे देऊ शकताय. तर ही पोह्याची रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, घरी करून बघा अशा पद्धतीने. आता हे सगळं व्यवस्थित फिरवून घ्या आणि दोन मिनिटासाठी झाकून ठेवा. दोन मिनिट शिजवून घ्या.
अशा प्रकारे हे चांगले भाजून घेतले. आता हे इकडं बघा, आता हे ना पोहे आपण भिजत टाकले ते जरासं असं फिरवून घ्यायचं, हे असं पूर्ण फिज फिरवून घ्यायचं. आणि हे आता गॅस कमी करायचा, कमी गॅसवर हे सगळं घालून घ्यायचं. हे घातल्यानंतर तुम्हाला एक चम्मच हळद घालायला लागेल. आणि सांगितल्याप्रमाणे आधी आपण जरासं मीठ घातलंय, तर आता चवीनुसार मीठ घालायचं. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये एक अख्खा लिंबू पिळून घ्यायचा आहे. एक लिंबू पूर्ण पिळून घ्या. आणि लिंबू पिळून झाल्यानंतर तुम्हाला टेस्ट आहे ना बॅलन्स राहावं म्हणून तुम्हाला काय करायचं, ह्याच्यात एक चमची साखर घालायची. आणि हे सगळं घालताना गॅस कमीच ठेवा. एक ते दीड चमची तुम्ही साखर घालू शकता. आणि परत हे सगळं फिरवून घ्या. फिरवून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची तुम्हाला. आणि मग नंतर गार्निशिंगसाठी परत तुम्हाला कोथिंबीर लागेलच. आता हे सगळं व्यवस्थित फिरवून घ्या. फिरवताना काळजी घ्या, हळूच फिरवायचं, नाही तर सगळं खाली बाहेरच्या बाजूला पडतं. तर अशा प्रकारे आपली पोह्याची रेसिपी आज मी घातली आहे. तुम्ही घरा घरात अशा पद्धतीने जसं सांगितलं तसं करून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. आणि व्यवस्थित फिरवून घ्या सगळीकडनं आणि दोन मिनिटासाठी ह्याला झाकून ठेवा. आता बघा आपले पोहे झाले आहेत. आता हे पोहे आपण डिशमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया. नारळाची पावडर आपल्याला मिळते दुकानात, ती घेऊन आली आहे, ते आपण ह्याच्यावर घालू घालूया. ठीक आहे. तर ही आपली पोह्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि घरी करून बघा कशी होते ते. Thank you.